देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
जय हरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
रामाचं प्रवचन.
खरं आहे, भगवंताची कृपा असेल, सद्गुरूंचं सानिध्य असेल आणि ज्या महात्म्यांच्या पुण्यतिथीच्या सोहळ्याच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलेलो आहे, अशा श्रीपाद बाबांसारख्या बापाचा पाठीमागे आधार असेल, हात असेल, आशीर्वाद असेल तर कोणतीच गोष्ट अशक्य नसते. आपल्याला फक्त वाटतं, कारण अनेक जन्माचे संस्कार असतात आणि त्या संस्कारामुळे आपल्याला गडबड असते ना, कुठल्याही गोष्टीची गडबड असते आपल्याला. पण महात्म्यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक गोष्टीचे एक वेळ ठरलेली आहे, प्रत्येकाला काय मिळायचंय ते ठरलेलं आहे आणि तेवढंच मिळणार आहे जे ज्याच्या नशिबात आहे आणि कधी मिळणार आहे ते तेव्हाच मिळणार आहे. आणि सद्गुरूंचा आशीर्वाद, आई वडिलांची पुण्याई यानं जे मिळालं ते जीवन जगायचंय. मग प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या नशिबाप्रमाणे आणि भाग्याप्रमाणे मिळालेलं आहे. तर आता बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज परमार्थाच्या नावाखाली बऱ्याच ठिकाणी परमार्थ चालू असतात नाही का. मग परमार्थ म्हणजे काय आहे? परमार्थ म्हणजे फक्त वाऱ्या करणे, दिंड्या काढणे, पताका घेऊन फिरणे किंवा मठाधिपती होऊन बसणे म्हणजे परमार्थ आहे का? आणि श्रीपाद बाबांनी सांगितलेला परमार्थ, रायजाधव बाबांनी आपल्याला सांगितलेला परमार्थ आणि सकाळपासून जे काय प्रत्येक जण जे काय कीर्तनातून प्रवचनातून जो विषय चालला आहे त्यातून आपल्याला खरा परमार्थ काय तो समजायला ना, की म्हणजे असं होतं की आता त्या तो विषय परत घेतला की रिपीट रिपीट नको म्हणून. तर खरंच बघितलं तर साधू संतांचा विचार पुढे घेऊन जाणारी पताका खांद्यावर घेऊन चालायचा आहे, त्यातून परमार्थ घडणार आहे. बाबांनी आता काहीच मिनिटापूर्वी बाबा म्हणाले की परमार्थ म्हणजे काय, तर आपण समाजाला काय देतो, समाजासाठी काहीतरी मला कार्य करता येतंय का नाही, हा जर विचार आपल्यामध्ये असेल आणि त्यासाठी आपण काहीतरी करत असेल समाजासाठी तर खऱ्या अर्थानं परमार्थ घडणार आहे. नाहीतर मी फक्त माझं घर आणि माझ्यापुरतं केलं तर त्याला परमार्थ म्हणता येणार आहे का? नाही म्हणता येणार आहे. आणि तोच मग हा विचार कुठून आला, तर बाबांनी आपल्यामध्ये तो रुजवलेला आहे. मग परमार्थाचा पाया आहे ना, कुठून पाय आहे? तिथून आहे, त्या महात्म्यांकडून आहे ना. महात्म्यांनी ती आपल्याला ऊर्जा दिली म्हणून आपण हा विचार आपल्यामध्ये रुजले आणि ते विचारांचं प्रसारण करण्याचा हा चालू आहे, नाही का? जर बघितलं आता ही मंडळी एवढी बघितलं, हा सभा मंडळ किती लोक आहेत ती, म्हणजे आपण विचार म्हणजे पाठीमागच्या वेळात ह्याच्यामध्ये येऊन 2016ला मी माळ घातली, 16-17ला, तर एवढी मोठी लोक नव्हती तेव्हा, खूप कमी मंडळी होती. आणि आज हा किती लोक भगवत पताका कुठे गेले आणि इथं आहे त्याच्या 10 पट मंडळी बाहेर आहेत. आणि विश्वात्मके देवमंडळींनी केलेलं कार्य आणि चालू असलेलं कार्य हे किती मोठं आहे. आणि म्हणून खरा परमार्थ आणि खऱ्या परमार्थाची रीत घेऊन चालणारी ही सगळी मंडळी आहेत. आणि म्हणून खरं आपण भाग्याच आहोत. मगाशी तो विषय झाला की भाग्यवंत आहोत आपण. आणि म्हणून पहिली पायरी कुठं आहे तर म्हणून जाणतेने गुरुभजीजे, पहिलं प्रकरण, बरोबर नाही? जाणतेने, आणि कुणाला? जाणत्याला. जाणत्याला भजलो म्हणून पायरी आपली बरोबर आहे, नाहीतर मग गाडी आपली योग्य मार्गावरती असती का? नाहीये. म्हणजे कधी घसरलो असतो, काही विचार यायला नसता. खरं सांगायचं झालं म्हणजे प्रत्येकाचाच अनुभव असतो, माझाही तोच आहे. मी पाठीमागच्या ज्यावेळेस माळ घातली त्यानंतर एक दोन वर्षानंतर पासून नंतर तोच अनुभव आहे की जर इथं नसतो, ह्या संत मंडळींचा जर सहवासात नसतो तर कुठं गेलो असतो आणि कुठं पडलो असतो काही सांगताही येत नाही. म्हणजे आता आणि म्हणून जाणतेने गुरु भजलो, जाणता आम्हाला मिळाला, त्या काय म्हणतात सोनं कसलं 24 कॅरेटचं हा बरव ज्ञान असणारे संत आम्हाला मिळाले आणि म्हणून आम्ही तरलो, नाही का? आणि तरच चाललोय. म्हणून जाणतेने गुरु भजलो म्हणून संत रीतीने आम्ही पुढे चाललोय. आणि म्हणून हा संत संघ धरला पाहिजे, हा सोडाय म्हणजे यातून कधी आम्हाला सत्संग कधी मिळेल याची ओढ लागली पाहिजे प्रत्येकाला. आणि मग त्यातून खऱ्या अर्थानं खरा परमार्थ घडणार आहे. नाहीतर मग नुसता बोलून किंवा दिंडा काढून पताया काढून पंढरपूरला प्रत्येक वारीला जाऊन, आमच्या आता पंढरपूरवाले प्रत्येक वारीला पंढरपूरला, पण आचरणाचा विषय मगाशी त्या सकाळी कोणीतरी मला वाटतं ताईंनी सांगितलं की महाराजांना काय सांगितलंय की आचरण महत्वाचं की ज्ञान महत्वाचं, गोष्ट झाली सकाळी. म्हणून आचरण महत्वाचं आहे. जर आचरण नसेल तर मग हा परमार्थ फक्त बोलून उपयोगाचा नाहीये. चुका प्रत्येकाकडून होतात, माझ्याकडूनही होतात. आम्ही पण अनेक वेळा ज्यावेळेस खरं तर आता तो विषय म्हणजे चुका आपल्याकडूनही होतात, आणखीन झालेले आहेत अनेक, आणखीन भविष्यात काही होऊ शकतात, प्रारब्ध भोग आहे किंवा प्रारब्ध संचित असणारे जुनं काही, आणि त्यातून आपण सुधारण्याचा प्रयत्न करतो. आणि अनेक वेळा संतांच्या आशीर्वादामुळे त्यातून आपण कसे तरून गेलो हेही आपल्याला कळत नाही. तर बाबा असं मला अभिमानाने सांगू वाटतं, आणि मी केलेली चूक आहे आणि ती मला चुकीचा साक्षात्कार झालाय म्हणूनही सांगू वाटतं की पाठीमागच्या 2-3 वर्षापूर्वी बाबांनी देव देश धर्माचा हा एक नवीन अजेंडा पुढे घेतला आणि हिंदू सनातन धर्माला पुरस्कर्ते करणाऱ्या पक्षाला अर्थार्थी भाजपला आपण सपोर्ट करायचा आहे हा विचार समोर घेतला. आज पूजाताईने आमच्यावरच बॅटिंग केली की MPC करणाऱ्यांना वाटतंय की आम्ही लय सेक्युलर आहोत, तर तसंच काही ते आमचं होतं की आम्ही म्हणायचो की असं काहीतरी आहे आणि हा विचार आहे. मग मी एकदा बाबांनाही मेसेज लिहिला, मोठे साहेबांना मेसेज लिहिले. पण मंडळी आज मला अभिमानानं सांगू वाटतंय, अंगावरती काटा आलाय की आज महाराष्ट्रामध्ये जे भाजप आणि हिंदू धर्माचं सरकार स्थापन झालं, ह्या सरकार स्थापन होण्यामागं पाठीमागं बाबांनी 2-3 वर्षापूर्वीच हा वसा सुरू केला होता. आणि ह्या सरकार स्थापनेमध्ये दोनच मुख्य घटक दोन आहेत. त्यामध्ये पहिला घटक आहे हिंदू धर्म. हिंदू धर्माला जर तुम्हाला हिंदू धर्म टिकावा हा जर विचार टिकला पाहिजे म्हणून तुम्ही मतदान केलं पाहिजे, हा जो विचार मोठ्या प्रमाणात प्रसारित झाला. आणि दुसरा म्हणलं तर आपल्या लाडक्या बहिणी, त्या दोन घटक आहेत. पण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रसार वारकरी संप्रदायाकडून कधी झाला, कधी पार इलेक्शन शेवटच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर. पण महात्म्यांनी, आमच्या बाबांनी कधी सुरू केले हे? म्हणजे आम्हाला सुद्धा, म्हणजे मी इथं माझी चूक होती हे आम्हाला अनेक वेळा कळते. प्रत्येकाला वाटतं की आम्हाला आम्ही शान वाटतो ना, नाही थोडं वाचलंय काहीतरी वाटतं आम्हाला, पण परत जाऊन अनुभव येतो की खरंच महात्म्यांच्या मुखातून पडलेला प्रत्येक शब्द हा एक महावाक्य आहे. आणि ते कधीतरी तो महावाक्य म्हणजे महावाक्य आहे, म्हणजे आपण म्हणतो ना काळ्या डगरावरची पांढरी रेष आहे, ती कधीच मिटणार नाही. आणि ते आता सत्यात आलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं म्हणजे आम्ही जरी खूप काही पुस्तकं वाचली असती, आणखी वाचत जरी असू तरी इलेक्शनमध्ये ह्या ज्या भाजप विरोधी पक्ष जो होता त्यांनी केलेलं जर काही स्टेटमेंट बघितली तर सेक्युलर लोकांना सुद्धा घाम फुटायला पाहिजे की अशा प्रकारची लोक विचार म्हणजे हे करतायत, आणि तरी आपण जर सेक्युलरचा विचार घेऊन पुढे जातो तर हे चुकीचं आहे. आणि हे तर आता सत्य झालं. तसंच गोशाळे दुसरा विषय म्हणजे म्हणून पहिलाच मी कंटिन्यू करतो की म्हणून आता आपल्याला ह्या हिंदू सनातन धर्म बाबांनी आपल्याला जो मार्ग दिलेला आहे त्या मार्गाला घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. हा विचार आणखीन पुढच्या पातळीवरती घेऊन गेलं पाहिजे, लोक जागृत केली पाहिजेत. इतिहास फक्त वाचायचा नसतो तर इतिहासातून काहीतरी शिकायचं असतं. कारण इंग्रजांनी असेल किंवा या मुघलांनी असेल आमच्यावरती राज्य केलं आणि मग ते आपण फक्त बघायचं शिकायचंच का, आणि परत जर तशीच पुनरावृत्ती होण्याची परिस्थिती निर्माण होणार असेल तर त्यातून आपण कधी त्यातून डोळसपणे बघणार आहे. सकाळच्या कीर्तनाचा विषय होता डोळ्याचा डोळा उघडला म्हणजे आम्ही डोळ्यातच होतो, पण आमचा जे आम्ही उघड डोळ्यानं बघत नव्हतो, सगळ्यांनाच डोळे आहेत पण आपण बघिततोय का, म्हणून ते उघड डोळ्यानं बघायची गरज आहे आता. आणि म्हणून हा हिंदू धर्म टिकला पाहिजे, हिंदू धर्माचा विचार टिकला पाहिजे. ह्या विचारानं चाललं काळाची गरज बनली आणि म्हणून हा विचार पुढे न्यावाच लागेल. दुसरा विषय म्हणजे बाबांनी गोशाळेचा विषय काढला, गोसंवर्धन. अनेकांच्या घरी आता देशी गायी झालेल्या आहेत, काहींच्या नाही, ते मंडळी घेतील. अनेक जण कन्व्हर्जन करतायत, काहींच्या घरी जर्सी आहेत तर त्या काढून देशी गाय आणण्याचा प्रयत्न करतायत. तर मंडळी, कृषीमध्ये माझं MSc पर्यंत शिक्षण झालं आणि मी जो विषय बोलतोय त्यासाठी शिक्षण होण्याचीच गरज नाही. आजच्या पासून जर काउंट केला तर भविष्यातल्या 20 वर्षानंतर आज जर बघितलं तर शेतकऱ्याच्या पोराला कोण पोरगी देत नाही, अशी परिस्थिती वास्तवात आहे. आम्हाला शेती करणाऱ्याला पोरगी देणे नाही, अशी असताना भविष्यातल्या 20 ते 30 वर्षानंतर प्रत्येक मुलीचा बाप फक्त शेती असेल त्यालाच पोरगी देईल का? तर काळाची गरज अशी बनणार आहे. आज आपण ज्या कोल्हापूरच्या परिसरामध्ये आहे ह्यातलंच एक शिरोळ चा भाग आहे, त्या गावाला कॅन्सर गाव म्हणून आता दर्जा दिला गेला आहे. कारण काय, शुगर केन इंडस्ट्रीमुळे केमिकलचं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या शिरोळ परिसरामध्ये, एक्झॅक्टली मला गाव माहित नाही तर पण मी वाचलेलं आहे, तर शिरोळच्या परिसरामध्ये शुगर केनला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये केमिकल्स वापरले गेले की तिथलं पाणी सुद्धा आता केमिकल युक्त झालंय. आपल्या पंजाब ट्रेंड, पंजाब आणि तिकडला भाग जे हरित क्रांतीमध्ये त्यांनी योगदान दिलं तो विषय नॅशनल आहे, पण आपल्या कोल्हापूरमध्ये अशी परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून बाबांनी आपल्याला गोशाळेच्या माध्यमातून गोधन, सात्विक तूप, सात्विक हवा हा विचार दिलायच आपल्याला, पण आता आपल्याला शाश्वत शेतीकडे सुद्धा वळलं पाहिजे. शाश्वत शेती सुद्धा काळाची गरज बनणार आहे. आमचे संदीप भाऊ मुंबईवरून जसे आले तसे ते त्यासाठी प्रयत्न करतायत. आजच म्हणले ते की ह्या शेतीतून एवढं काढलं गेलंय की त्याला आता टाकायची गरज आहे आणि ते त्यांचे प्रयत्न चालू आहेत. भविष्यामध्ये खऱ्या अर्थानं जर ही येणारी तरुण पिढी दृष्टपुष्ट जर बनवायची असेल तर खऱ्या अर्थानं त्यांना चांगलं अन्न मिळालं पाहिजे आणि ते चांगलं अन्न फक्त आपला शेतकरीच पिकवणार आहे. आणि म्हणून ज्याच्याकडे जेवढी काही जमीन असेल, गुंठा, 2 गुंठ, 4 गुंठ, 10 गुंठ, एवढ्या जमिनीमध्ये तरी केमिकल फ्री शेती करणं सुरू करा. आताच एक पाऊल टाकलं तर भविष्यामध्ये आपल्या येणाऱ्या पिढ्या त्या त्यांना चांगलं अन्न मिळेल. नाहीतर आयुष्यभर किती प्रॉपर्टी कमवली तरी म्हातारपणाला ते सगळा पैसा त्या कॅन्सर किंवा आणखी वेगवेगळ्या आजारामध्ये घालवावा लागेल. म्हणून काळाची गरज ओळखून शाश्वत शेतीकडे वळलं पाहिजे. ज्यावेळेस आता आणि आणखीन एक दुसरी गोष्ट म्हणजे जे माळरानचा भाग आहे तो यासाठी सगळ्यात चांगला आहे.
अन्न खायसाठी भाग कुठला चांगला आहे? माळरानचा भाग. माळरानावरती पिकणारी ज्वारी, बाजरी ह्याच्यासारखं चांगलं अन्नच नाही कुठलं. मिलेट्स. आणि आता जे आपण खातोय की समजा आपण चपाती खातोय, चपाती सारखं वाईट अन्न काही नाही. चपाती सगळ्यात खराब, कारण त्यामुळे सगळ्यात जास्त आजारांचं प्रमाण वाढत चाललंय आणि त्यामुळे डॉक्टर लोक वाढत चालले. ही परिस्थिती निर्माण आहे, खरं आहे. आणि कारण जर आपलं शरीर जर आणि आपण जो बाबांनी जो विचार घेतलाय तो विचार जर पुढे न्यायचा असेल तर आपल्याला म्हणजे आतमधून विचारांना सक्षम पाहिजे, सक्त विचार आपले स्ट्रॉंग पाहिजे, शरीर सुद्धा स्ट्रॉंग पाहिजे. आणि म्हणून देशी गाई आपल्या शेतामध्ये पाहिजे, गोटेच्या गोटे पाहिजेत. आणि मोठ्या साहेबांना मला सांगायचंय, 4 दिवसापूर्वीच आम्ही एक गाई विकली, जर्शी. आता एक विकले, 2-3 राहिल्या, त्याही आम्ही विकू. आणि नक्कीच तिथं आम्ही त्या आमच्या गोट्यामध्ये देशी गाईचाच गोटा करू, हा सुद्धा सांगतो आम्ही. म्हणजे ही गरज आहे. आणि मंडळी, हा विषय ही सगळी आपली मंडळी आहेत. काय ही नाती कुठली आहेत? आपुलकीची नाते आहेत. भावकीमध्ये जाऊन बसून कोणाला एवढी तळमळ वाटत नाही. वाटते का भावकीमध्ये बसला लयच प्रेम दाटून आले असं होतंय का? नाही होत. पण ह्या मंडळीमध्ये आलं की अंत्यकरण भरून येते का नाही येत? इथून जाताना प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये थोडे वेळ अश्रू येतात का? बाबांनी नाती तशी निर्माण केली आहेत. ह्या सभा मंडपामध्ये बसल्यानंतर प्रत्येकाचं अंतकरण भरून येते, कारण त्या महात्म्यांनी ते वलय निर्माण केले. आणि म्हणून मला वाटलं की हा माझा विचार ह्या माझ्या मंडळींना, ह्या माझ्या फॅमिलीला, ह्या माझ्या घरातल्या लोकांना सुद्धा माहीत होणं गरजेचं आहे. कारण यातूनच उद्याचे नवे तरुण घडणार आहेत. हीच मंडळी उद्याचं माझं भारत देश घडवणार आहे. ह्याच मंडळीतून उद्या कोणतरी एक एक जण घडणार आहे. आणि म्हणून आपल्याला हा विचार पुढे न्यायचा आहे. आमचा देश टिकला पाहिजे, आमचा धर्म टिकला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आपली शेती सुद्धा टिकली पाहिजे. त्यासाठी प्रत्येकानं ज्याला जेवढं शक्य आहे तेवढ्या पद्धतीने देशी अन्न मिळतंय का बघितलं पाहिजे, देशी अन्न खाल्लं पाहिजे, देशी गाईचं दूध पिलं पाहिजे, देशी तूप असेल. आणि जे काही शुगर, हा शुगरचा सुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि अनेक जे काही ज्यांचं खूप मोठं शिक्षण झालंय त्या मंडळींना किंवा जे सुशिक्षित वर्ग आहे ते थोडंसं असतात की शुगर कमी वगैरे त्यांच्या हेल्थ कॉन्शियस लोक असतात. पण सर्वसामान्यांना सुद्धा ही गोष्ट माहीत पाहिजे की आपण चहा खूप पितो, शुगर जास्त असते, कमी केली पाहिजे. त्यानंतर गोड पदार्थ कमी केले पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपलं शरीर जपलं पाहिजे. आपले विचार हे धर्माच्या बाजूने असले पाहिजेत, आपला धर्म टिकला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. येणारी प्रत्येक पिढी, आपल्या घरातील प्रत्येक पिढी हे धर्माच्या कार्याला कशी लागता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आणि हा धर्माचा पताका अपरंपार अटकेपार झेंडे फडकवणारे मराठा साम्राज्य होतं. तसंच पुन्हा एकदा आपल्याला ती परिस्थिती निर्माण होणार आहे. इतिहास प्रत्येक वेळा फक्त वाचायच नसतो, रिपीट होतो, म्हणून जागृत झालं पाहिजे. आणि त्यासाठी आपण हळूहळू प्रयत्नशील होऊन इतिहासात जरी परत रिपीट झाला तरी त्याला तेवढ्याच ताकदीनं उभा राहण्याची आपण प्रत्येकानं सक्षम बनलं पाहिजे. एवढं बोलून माझी सेवा संपवतो. जय हिंद.
वा.